नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भगवती लॉन्स जवळील पिंपळपट्टी रोडवर दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी दोन दुचाकी दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने पेटवल्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अज्ञात समाजकंटकाचा शोध घेत असता गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार विशाल पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार जेल रोड नारायण बापू नगर परिसरातील इंदिरा गांधी पुतळा परिसरात जाळपोळ करणारे संशयित येणार असल्याची माहिती कळताच सदर ठिकाणी सापळा लावून संशयित आरोपी निखिल संजय बोराडे, वय वर्ष चोवीस, राहणार पिंपळपट्टी रोड, जेल रोड व त्याचा साथीदार निलेश भास्कर कांबळे, वय वर्ष तेवीस, राहणार बालाजीनगर, जेल रोड या दोघांच्या मुसक्या आवळण्यात आला असून या दोघा संशयितांना पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलिसांच्या देण्यात आले आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, विशाल पाटील, बाळू शेळके, प्रकाश भालेराव, गुलाब सोनार, शंकर काळे, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, नितीन फुलमाली, संजय पोटिंदे यांनी ही कामगिरी पार पाडली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, नाशिक रोड.